जवळजवळ दोन तीन तास चाललेल्या मनोरंजनात्मक कार्यक्रमामध्ये खरोखर आज पहिल्यांदाच Nilesh Shrikhande यांनी अतिशय उत्साहानं आणि मनोरंजनात्मक सर्वांचा सहभाग घेऊन शंभर टक्के लोकांना संधी देऊन अतिशय उत्साह वाढवला आणि जे काय मुलांनी आनंदाने आयोजित केलेलं होतं ते कार्यक्रम शंभर टक्के यशस्वी करण्यामध्ये त्यांचा फार मोठा हात आहे. त्यांचं मी हसूरचंपू या गावामार्फत आणि भीम संघर्ष तरुण मंडळामार्फत हार्दिक हार्दिक आभार मानते. पुन्हा त्यांना याच्यापेक्षा मोठ्या कार्यक्रमात आमंत्रित करू. आणि सर्वांनी हिरिरीने भाग घेतला, म्हणजे आनंद पण लुटला. काहींना बक्षीस मिळणार आहे. शेवटी स्पर्धा म्हटल्यावर हार जीत आहे, हारलेल्याने पण काही हे करायचं नाही, खेळाचा आनंद लुटलेला आहे. हे आनंद आपल्या महिला भगिनींना सहसा कधी उपभोगता येत नाही, कारण आजपर्यंत महिलांच्यासाठी कमी प्रमाणातच कार्यक्रम आपण आयोजित केले जातं. महिलांची मागणी होती आणि त्याप्रमाणे या मंडळानं नियोजन करून तुम्हाला संधी दिली, तुमचं कौतुक केलं, त्याबद्दल स्पर्धेतील भाग घेतलेल्या सर्व स्पर्धकांचं भीम संघर्ष तरुण मंडळामार्फत हार्दिक अभिनंदन. आणि.